माझं नाव रणजित वालकेश्वर म्हात्रे. मी सोनाले राहतो. आमची वडिलोपार्जित जागा आहे, त्याच्यावर आमचा कब्जा आहे आणि घरपट्ट्या वगैरे आहेत ना. आमचा मॅटर कोर्टामध्ये दाखल आहे.
भिवंडी तालुक्यातील सोनाळे येथील रंजीत वालकेश्वर म्हात्रे यांच्या जमिनीवर कब्जा करणारा ठेकेदार आनंद सुदाम भोईर सामनेवाले यांनी शिवीगाळ करत जीवे ठार मारण्याची धमकी दिली आहे. सविस्तर बातमी अशी आहे की रणजित म्हात्रे यांची वडिलोपार्जित जमीन आहे. सामनेवाले आनंद सुदाम भोईर, तपन जवाहरलाल पोरवाल, मनोज शांतीलाल पोरवाल, किशोर मुन्नीलाल जैन, सागर राधेश्याम म्हात्रे यांच्याविरुद्ध ठाणे ग्रामीण पोलिसांना तक्रार दाखल करण्यात आली आहे.
आणि दाखल असताना सामनेवाले आनंद भोईर, आनंद सुदाम भोईर यांनी कोर्टाचा गैरवापर करून जागेवरती नुकसान केलेलं आहे. आमचे भंगारवाला होता, त्याला तोडफोड करून ना आमचे गाले आहेत तिथे पत्रा सेट मारून त्यांनी जबरदस्ती दादागिरी करून आमचा क आमचा आम्हाला, आमच्या माणसांना हकालपट्टी करून, शिवीगाली करून दमदाटी दिली आणि तिथून पळून लावलेलं आहे.
तसेच सामनेवाले यांनी या जागेवर JCBच्या साहाय्याने जमिनीत असणारे भाडेकरूला हाकलून दिले आणि व शिवीगाळ व दमदाटी करून एक पत्रा सेट तोडून ध्वस्त करून मानसिक त्रास दिले आहे. तसेच त्या जागेवर दादागिरीने पत्रे मारण्याचे काम करून गाव गुंडांना बोलावून धमकी दिली जात आहे. तसेच जमीन हडपण्याचा प्रयत्न करून 6 लाखाचे नुकसान झालेले आहे. ब्लॅकमेल करून दावा मागे घेण्याकरिता दमदाटी व धमकी दिली जात आहे. रणजित म्हात्रे, पंढरीनाथ म्हात्रे, साईनाथ पाटील यांनी भिवंडी कोर्टात दावा दाखल केली आहे. रणजित वालकेश्वर म्हात्रे यांनी पत्रकारांशी बोलताना माहिती दिली आहे की या प्रकरणात कारवाई करावी व न्याय द्यावा. सामनेवाले यांनी घरफोडीचा प्रयत्न केला असून गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी केली आहे. भविष्यात काही घटना घडली तर याला सर्वस्वी जबाबदार ठेकेदार आनंद सुदाम भोईर हे राहतील.
विषय असा आहे का हा आमचा वडिलोपार्जित ही जमीन आहे आणि ह्या जमिनीवर सामनेवाल्यांचे पारिवारिक जागा आहे. पहिले ही जागा आमची तीन भावंडांची जागा होती, आमच्या आजोबांची. तर ही जमिनीमध्ये आमचे तीन म्हातारे आहेत. तर ही जमीन पहिले सुरुवातीला मोठ्या भावाच्या नावावर होती. ही कंटिन्यू म्हणजे सारखी जशी वारीस एक्सपायर झाले तशी ही जमीन त्यांना त्यांचे वारसांच्या नावाने आली. तर त्याच्यानंतर आमचा तिथे जुना घर आहे, आणि घर होता तो जुना. त्याच्यानंतर आम्ही काय केलं की तिथे गाले बांधले दोन. गाले बांधल्यानंतर तिथं याची आमच्या जे घरं आहेत त्या घराची घरपट्टी जुनी घरपट्टी आहे, म्हणजे भरपूर वर्षापूर्वीची घरपट्टी आहे. आणि ती घरपट्टी आम्ही तिथे लावून तोरणचे मीटर वगैरे घेतले. मीटर घेतल्यानंतर आम्ही तिथे गाले भाड्याने दिले. हे गाले आमचे बरेच जुने आहेत, आताचे नाहीत. पत्रा सेट आहे का, असं नाही का तिथे आम्ही काही स्लॅब केल्या. त्यावेळेला लोकांची आमची परिस्थिती नव्हती, तर आम्ही पत्राशेटचे गाले बांधलेले आहेत आणि भरपूर गाले जुने आहेत ते. तर तिथे गाले आम्ही बांधलेले आहेत आणि तिथे आम्ही दुसरं आमचं भाड्याने होतं, एक भंगारवाल्याला दिला आम्ही, तिथं मोठा पत्राशेट बांधून भंगारवाल्याला दिला. तर ह्या लोकांनी आज रोजी इथला कॉन्ट्रॅक्टर म्हणून आहे. ही जमीन तपोवन जवाहरलाल पोरवाल, मनोज कुमार शांतीलाल पोरवाल, किशोर मुनीलाल जैन या लोकांनी घेतली. तर तिथून आमचा जो दावा चालू आहे, या वडिलोपार्जित जागा आहे, आमचा कोर्ट मॅटर चालू आहे. त्याच्यानंतर हे लोकांची जी सगळी कामं, कॉन्ट्रॅक्टची कामं करणारा आनंद सुदाम भोईर हा तिथला कॉन्ट्रॅक्टर आहे, सरवली पाड्याला राहतो आणि सोनाले हद्दीमध्ये येऊन यांनी याला आम्ही याच्या आमच्या 2-3 वेळा मिटिंगी पण झाल्या. याला आम्ही बोललो, तू या मॅटरमध्ये पडू नको, यांना सांग की तू दुसरा कॉन्ट्रॅक्टर बघा किंवा तू या जागेसंदर्भात येऊ नको. तर हा माणूस ऐकतच नाही. याचा काय त्यांचा लेनदेन असेल आम्हाला काही माहिती नाही, पण हा कंटिन्यू आम्हाला त्रास द्यायला लागला. याने गुंडे आणले तिथे, JCB आणले आणि तो भंगाराचा सेट पूर्ण, तो पूर्ण सेट तोडला आणि जवळजवळ तो सेट 1.5-2 गुंठ्यामध्ये होता, तो पूर्ण सेट तोडला त्याने. तोडल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला याच्या विरोधात तक्रार दिली. तक्रार दिल्यानंतर तिथे अजून आमचे 2 गाले आहेत, तर यांनी काय केला, पूर्ण कंपाऊंडला बाउंड्री मारली. बाउंड्री मारली, आमचे जे गाले समोर होते ती बाउंड्री मारल्यामुळं ते गाले आमचे आत आले आणि यांनी गाले आत आले आणि तिथले राहणारे जे आमचे भाड्याने दिलेले जे भाडेकरू होते त्यांना यांनी गुंडांच्याद्वारे शिवीगाली करून त्यांना हाकलून दिले. भरपूर लोक आल्यामुळे ते लोक घाबरले आणि हाकलून दिले. आम्ही तिथे जाऊ शकलो नाही, कारण याची बरेच लोक असल्यामुळं आम्ही तिथे गेलो नाही की आम्ही या भांडणामध्ये आम्हाला काही हे नाही आणि भांडणं आम्ही कधी केली नाही. त्याच्यामुळं आम्ही वाद होईल म्हणून आम्ही कायदेशीर पोलीस स्टेशनला आलो. पोलीस स्टेशनला तक्रार दिली आणि पोलिसांनी आम्हाला सहकार्य केलं. तरी पण ह्या माणसाची एवढी दादागिरी आहे, तरी पण पोलिसांनी आम्हाला आता अजून आमची पोलिसांकडनं अपेक्षा आहे की जे जे आमचे गाले आहेत ते गाले यांनी जे पत्र मारल्यामुळे ते गाले दिसत नाहीत, ते गाले ओपन करून द्यावे, कारण ते आमची संपत्ती आहे आणि त्याच्यामध्ये मीटर लागलेले आहेत, घरपट्टे आहेत. तर ह्या माणसाची एवढी दादागिरी म्हणजे तो तिथून येऊन आम्हाला सरोलीपाड्यावरून येऊन इथे शिवीगाली करतो आणि हा बोलतो तुम्ही माझा काहीच करू शकत नाही, माझ्या मागे मोठे मोठे लोक आहेत, नगरसेवक आहेत, हे आहेत, ते आहेत, असं आम्हाला दमदाटी करतो आणि आम्हाला शिवीगाली करतो. त्या याच्या 2 दिवसा अगोदर ह्यो पत्रे काढत होता, आमच्या रूमचे पत्रे काढत होता, तर भावाने बघितलं. भाऊ बोलला त्याला, "तू पत्र कोणी काढायला सांगितलं?" तर सामनेवाल्या कॉन्ट्रॅक्टरने सांगितलं की आनंद भोईरने सांगितलेत. आनंद भोईरने सांगितलं तेव्हा भाऊ त्याला बोलला, "तू आमच्या जागेवर, तू का आमचा का इथून का अस्तित्व संपवतो का? तू पत्रा सेट तोडला, एवढा आमचा 6-7 लाखाचा तू नुकसान केला, परत तू आमच्या मागे अजून लागला का? हे गाले पण तू हे करणार बघतो का?" तेव्हा याने भावाला शिवीगाली केली, "भडव्या, तू काहीच करू शकत नाही माझा, मी सगळा बंदोबस्त करून आलो इथे," असं आम्हाला हा बोलत होता. तरी भाऊ त्याला बोलला की तू इथून जा. त्याने भावाला शिवीगाली केली आणि जीवे ठारण्याची धमकी दिली. उद्या जर माझं काय झालं तर याला सर्वस्व जबाबदार आनंद भोईर राहील. आणि ही प्रॉपर्टी आमच्या वडिलांची प्रॉपर्टी आहे, ही आमची नाही आहे, कारण त्यांची जुनी पारिवारिक जागा आहे आणि घरपट्टी आमच्या वडिलांची नावाने घरपट्टी आहे. त्याच्यामुळं आम्हाला पोलीस प्रशासनाकडनं एवढीच अपेक्षा आहे की तुम्ही यांच्यावर, आनंद भोईर यांनी एवढी घरं तोडण्याचा, सेट तोडण्याचा एवढी हिंमत केली, त्याच्यामुळं याच्यावर काहीतरी मोठी कायदेशीर कारवाई व्हावी. उद्या यो कोणाची पण असे घरं उधळेल आणि हा कॉन्ट्रॅक्टर आहे, कुठला पण निर्णय घेईल स्वतः, म्हणजे हा स्वतःला सरकार समजतो, अशी परिस्थिती झालेली आहे या सोनाळे भागामध्ये. मग आज रोजी हे हादसे होतात, मर्डर होतात, हे होतात. उद्या ह्यो आम्हाला कुठे कोणाला गुंडे पाठवून आम्हाला मारू पण शकतो. आणि जर आमचा असा काय बरा वाईट झाला तर आम्ही आनंद सुदाम भोईर ह्या माणसावरच आमचा सर्व रेफरन्स राहील आणि आम्ही ह्या माणसालाच कायदेशीर खेचणार. आणि आमची अजून पोलिसांना एवढीच अपेक्षा आहे की ह्या माणसावर गुन्हा झाला पाहिजे. घर तोडण्याचा हा मोठा गुन्हा आहे, हा मोठा गुन्हा घर फोडीचा गुन्हा झाला पाहिजे. एखाद्याचं घर तोडणं, एखाद्याची प्रॉपर्टी उद्ध्वस्त करणं हा मोठा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि आम्ही रीतसर हे 12/6/2025 रोजी पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण यांना आम्ही रीतसर अर्ज दिलेला आहे. तरी मेहरबान आमचा साहेबांवर भरोसा आहे की साहेब पोलीस स्टेशनला फोन करून आमच्या अर्जाची दखल घेतील आणि सामनेवाला आनंद भोईर याच्यावर घरफोडीची मोठा गुन्हा दाखल करतील, एवढीच आम्हाला अपेक्षा आहे. पोलिसांना आम्ही ज्या वेळेला तक्रार केली का यांनी माणसं हाकलून लावली आमची, त्यावेळेला पोलिसांनी यांच्या विरोधात 324 लावलेलं आहे. 324 लावलेलं आहे पोलिसांनी याच्या विरोधात. वालकेश्वर म्हात्रे. आम्ही राहणार सोनाळे गाव.
आणि पुढची मागणी काय तुमची?
आमची पुढची मागणी एवढीच आहे की हा जर लोकांची डायरेक्ट घरं उद्ध्वस्त करतो, तिथले गाले तोडतो, म्हणजे हा यांनी काय एवढा कोर्टाचा किंवा कुठल्याही प्रकारचा काय आदेश आणला आहे का? याने एवढी याची पॉवर, म्हणजे हा एवढा स्ट्रॉंग माणूस कोणाच्या याच्यावर हे करतो, याला सपोर्टर कोण आहेत आणि याला सहकार्य कोण करतो, यांचीही चौकशी होण्यात यावी.
ही गोष्ट का याने एखाद्याचं घर तोडण्याचं म्हणजे याच्यावर घरफोडीचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे, ही आमची मागणी आहे. नाही तर आज रोजी उद्या आम्ही कुठे भेटलो तर आम्हाला हा मारून टाकेल, याच्यापासून आम्हाला जीवाला धोका आहे. म्हणून आम्ही याच्यावर मोठ्यात मोठी कारवाई व्हावी ही प्रशासनाला विनंती करतो. कारवाई झाली नाही तर आम्ही SP साहेबांकडे जाणार, पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण SP साहेबांकडे जाणार. SP साहेब आम्हाला नक्की न्याय देतील याची आम्हाला SP साहेबांकडे अपेक्षा आहे. जमीन आहे 42 गुंठे जागा आहे आणि आमचा 42 गुंठ्यावर दावा आहे कायदेशीर कोर्टामध्ये. याच्यामध्ये आम्हाला पारिवारिकच्या हिशोबात आमच्या हिश्श्याला जी जागा येईल त्या जागेसंदर्भातच आम्ही भांडतोय, पण कोर्ट मॅटरमध्ये आम्ही पूर्ण जागेचा रेफरन्स दिलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, आमचा तिथे नुकसान झालेलं आहे. या लोकांनी तिथे JCB आणलेले आणि तिथं भंगारचा सेट तोडला पूर्ण. हे सगळं आम्ही JCB आम्ही शूटिंग वगैरे या लोकांची काढलेली आहे आणि किती गुंडे आहेत आणि आनंद भोईर वगैरे तिथे सगळे होते. आणि अजून आमचा या लोकांकडनं जेवढा आमचा जो नुकसान झाला आहे, आज 6-7 लाखाचा जो नुकसान झाला आहे तो नुकसान आम्हाला भरून द्यावा. आणि आमचे जे गाले आणि पत्रांच्या आड जे अटकवून ठेवल्यात ते आमचे गाले क्लिअर करून द्यावे, प्रशासनाला मागणी. आणि तिथे देवकर म्हणून एक हवालदार आहेत, देवकर म्हणून एक ऑफिसर आहेत, पोलीस ऑफिसर, त्यांनी येऊन तिथे तपासणी केली. त्यांनी बघितलं का यांचे गाले आहेत आणि साहेबांनी त्यांना हे पण सांगितलं की तुम्ही पत्र वगैरे काय उतरू नका, कायदा हातात घेऊ नका, हे पण देवकर साहेबांनी त्यांना सांगितले. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आम्ही 112ला कंटिन्यू फोन केलेले आहेत. 112ची कधी कधी यायचे, कधी कधी त्यांना ट्रॉफिकमध्ये यायला भेटला नाही, वेळ भेटला नाही, पण 112ला आम्ही कंटिन्यू फोन केलेला आहे आणि आम्हाला पोलीस प्रशासनाने भरपूर सहकार्य केलेलं आहे. तरी पण आता मेहरबान पोलिसांनी आम्हाला एक एवढा सहकार्य करावा, यो घरफोडीचा गुन्हा याच्यावर दाखल करावा, कारण यो काही करेल उद्या, उद्या यो आमची घरं पण येऊन तोडेल रात्री घर. म्हणजे ह्या माणसाची किती दादागिरी आहे, आनंद सुदाम भोईर याची एवढी दादागिरी, एक कॉन्ट्रॅक्टर आहे, हा कॉन्ट्रॅक्टर आहे, इंजिनियर आहे, म्हणजे या माणसाची किती दादागिरी भाईगिरी आहे, तो काही करू शकतो. आणि या माणूस गुंड आणतो म्हणजे आम्हाला मारू पण शकतो, म्हणून आम्हाला या माणसाच्या बद्दल आम्हाला भीती निर्माण झालेली आहे.
हा प्रकरण किती तारखेला झालेला आहे?
हा प्रकरण 12/8/2025ला झालेलं आहे. आनंद भोईरने ते गाले पत्रा उतरण्याचा प्रकरण.